जय श्रीराम, जय महाभारती. मी गिरीश भोसले आणि माझे सहकारी Lilendra Jha. धाराशिव विधानसभा मतदारसंघात भाजपाच्या वतीने डॉक्टर सरोजिनी संतोष राऊत यांना उमेदवारी मिळणार असल्याचे स्पष्ट होत आहे. धाराशिव मतदारसंघात भाजपाचे सर्व कार्यकर्ते, हितचिंतक आणि मतदारसंघातील नागरिक उत्साहात असून धाराशिव मतदारसंघात डॉक्टर सरोजिनी संतोष राऊत या संपूर्ण मतदारसंघातील कार्यकर्त्यांच्या बैठका घेत असून नागरिक मोठ्या संख्येने त्यांना शुभेच्छा द्यायला येत आहेत. डॉक्टर सरोजिनी संतोष राऊत या उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची प्रशासकीय अधिकारी संतोष राऊत यांच्या धर्मपत्नी असून सरकारी योजना आणि धाराशिव मतदारसंघातील नागरिकांच्या सार्वजनिक जीवनातील प्रश्न डॉक्टर सरोजिनी राऊत यांनी गेले तीन वर्षापासून पाठपुरावा करून मार्गी लावले आणि जनतेला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न त्यांनी केला. या सर्व त्यांचा परिश्रम आणि चिकाटीला दाद देत भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांना या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या तर्फे त्यांना उमेदवारी देण्याची घोषणा फक्त राहिलेली आहे आणि प्रत्यक्षात त्यांना मतदारसंघातून मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा मिळत आहे.